नमस्कार मित्रांनो, मी किरण साबळे आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं नव्याने पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो आज आपण आहे आपल्या घरापाशीच. तुम्ही पाहू शकताय ही आमची एक छोटीशी बाग आहे की जी घरापाशी असली पाहिजे, एक छोटीशी बाग तुम्ही पाहू शकताय. इथं जास्वंद आहे, हे गुलाबी जास्वंद आहे, हे व्हाईट जास्वंद आहे आणि हे लाल जास्वंद आहे. आणि त्याच्यानंतर बघा हा मोगरा आहे. त्याच्यानंतर ही आपण बघा वासावरूनच ओळखतो ही चहापत्ती, आपण जी चहामध्ये टाकतो ती चहापत्ती आहे. आणि इकडे बघा तुळशी वगैरे हे बघा तुम्ही पाहू शकताय, इथं तुळस आहे आणि इथून पुढे जास्तीत जास्त अशा तुळशीच आहेत, सर्व तुळशीच आहे. आणि हे बघा हे मोगऱ्याचं फुलं पण असे मोगरा हे बघा पाहू शकताय. हा वास एक नंबर एक वास. आणि एक अशी छोटीशी आमची एक अशी छोटीशी एक घरापुढे एक बाग आहे. तर आमचं काम चालू आहे. आणि या बघा आम्ही आणलेले आहेत आज गुलाबाची झाडं. तर पाहू शकताय हा पांढऱ्या प्रकारचा गुलाब आहे, हा लाल गुलाब, हा पिवळा गुलाब आणि हा पिवळा आणि लाल मिक्स गुलाब आहे. तर तुम्ही पाहू शकताय. आणि बघा हे एक पेरूचं झाड आणले. हे पेरूचं झाड महत्वाचं आहे कारण की पेरू खाण्यासाठी आपल्याला खूप आवड आहे पेरू खाण्याची, त्यामुळे पेरूचं झाड एक लावायचे घरापुढे. आणि ही सर्व गुलाबाची झाड आहेत, ही एवढी लावायची आहेत. आणि ही अगोदर झाड आहेच आहेत. आता जरा थोडीशी बागेची आम्ही छोटीशी साफसफाई करतो कारण की खूप असं गवत वगैरे उगवले, तर ते उगव उगवलेलं गवत वगैरे काढून यांना जागा करतो कुठेतरी. बघा इथं एवढी मोकळी जागा दिसते, इथं दोन गुलाब लावू, एक गुलाब तिथं लावू, एक गुलाब इकडे कुठेतरी लावू, असं चालेल. आणि एक कढीपत्त्याचं पण छोटंसं झाड आहे बघा, पाहू शकता तुम्ही. हा बघा कढीपत्त्याचं पण झाड आहे, पाहू शकता. ही आपण जी झाडं आणलेत आता ही आपण लावून घेऊया. तर चलो पहिलं काय लावायचं, गुलाब लावायचं का पेरू? पेरू लावूया. आणि मित्रांनो बघा हे एक झाड आहे, हे कसलं झाड आहे काय मला माहित नाही, या झाडाचं काय नाव हे पण मला माहित नाही, पण याला पांढऱ्या कलरची फुलं येतात खूप. आता एवढंच लावलं ना हे खूप अतिप्रमाणात असं पसरतं बाजूला असं म्हणतात. आणि याची फुलं अशी पांढऱ्या प्रकारची असतात, त्याचा वास सुगंध कसा असतो हे काय मला माहित नाही, पण हे एक पांढरं बघा हे झाड आहे बघा तुम्ही पाहू शकताय. कसलं झाड आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मला काय माहित नाहीये. मी एका मित्राच्या घरापाशी पाहिलं तिथून आणलेलं. तर पाहूया ते पण लावूया आपल्या बागेत. तर चला आता आपण लावून घेऊया फुलं. आता इथं मित्रांनो काम चालू झालेलं आहे आपलं, पाहू शकताय तुम्ही. का रे काया काय पण आलेलं आहे, काय रे बाळा, काळू पण आलेलं आहे, पाहू शकता बघा तुम्ही, काळू आलेलं आहे. आणि आता इथं मस्तपैकी जरा तिथं भुसभुशीत करायचं काम चालू आहे, कारण की आपली जी गुलाबाची झाड आहेत बघा पाहू शकता तुम्ही किती छान अशी झाड आहेत.
माती आणलेली.
तर ही लावायची दादा आपल्याला. तर दोघींचं मिळून चाललेलं आहे काम, कारण की लेडीजला जास्त करून गुलाबाची आवड असते, त्यामुळे त्यांचं काम चाललेलं आहे गुलाब लावायचं. कालच गुलाब आणले आणि आपण आज लावतोय लगेच. तर चला खड्डे घ्यायचं काम चालू आहे.
एक मिनिट.
मित्रांनो पाहू शकता आता बघा, हे बघा असे खड्डे तयार केलेले आहेत आम्ही. ही गुलाबाची झाडं लावले आणि खत पण आणले, शेणखत आहे, म्हणजे आपलं गावाकडे असतं ते शेणखत. तर चला घ्या झाडे, एक एक झाड घ्या, कोणतं घ्या ते. तर लाल गुलाबाचं फुलाला पहिलं प्राधान्य दिले, कारण की सर्व महिलांचा आवडता रंग हा पहिला लाल असतो. लाल गुलाब हे तुम्हाला माहिती आहे. तर पाहू शकताय त्याची हे आता नर्सरीतून आणले, त्यामुळे त्याची पिशवी वगैरे फाडून टाकायला लागलं पहिल्यांदा आपल्याला. पूर्ण लाल माती द्या ते. ओके, तर चला आता सर्व झाडे लावून घ्या अशाच प्रकारे. मित्रांनो पहा आता बघा, हे बघा अशा प्रकारे अशी झाडं लावलेली आहेत सर्व. हा बघा इथं पहिलं लाल गुलाब, त्याच्यानंतर मोगरा, त्याच्यानंतर हे पिवळं गुलाब, त्याच्यानंतर पिवळं आणि लाल गुलाब मिक्स आहे, त्याच्यानंतर हे जास्वंद, परत जास्वंद, परत मोगरा, त्याच्यानंतर व्हाईट कलरचं गुलाब आहे हे बघा, त्याच्यानंतर तुळस, मोगरा, अशीच अशीच झाडे छोटी छोटी बघा पाहू शकताय. तर खूप छान असं झालेलं आहे आता गार्डन आमचं. हे बघा आता पाहूया त्यांना व्यवस्थित आता सर्व बांधून वगैरे घेऊया. काही कसे बांधले तिकडची झाडं, तशी गुलाबाचं काही गुलाबाचं फुल पण बांधून घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहिलं अशा प्रकारे आम्ही गुलाबाची झाडं लावली. एक छोटासा मिनी ब्लॉग होता. तर कसं आहे, आपण अशा छोट्या छोट्या गोष्टी शेअर करत राहिलं पाहिजे, पब्लिकपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यामुळे आपण एक छोटासा व्हिडिओ पण घेत असतो नेहमी असं काही ना काही. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं बघा आता हे झाड लावायचं काम चालू आहे. हे झाड अजूनही मला काही कळालं नाही का कसलं झाड आहे, कोणत्या फुलं झाड आहे. फक्त पांढऱ्या कलरची फुलं येतात याच्यावरती आणि खूप येतात अशी, एवढं मला माहिती आहे. तर हे झाड कसले तुम्ही बघा नक्की सांगा. बघा हे बघा दिसत असेल तुम्हाला. तर हे हे लावायचं काम चालू आहे झाड आता. पकड मनीषा पकड. तर आता ही झाडं आम्ही आता सर्व लावून घेतलेत आणि मस्तपैकी सर्व असं गवत वगैरे सर्व काढून टाकलेले आहे. आणि खूप छान अशी म्हणजे आता घरापुढे जेव्हा गुलाबाचं झाड म्हणा, जास्वंदीचं किंवा जी अशी छोटीशी बाग असते त्याच्यापासून खूप असं मस्त वाटतं. आणि गावाकडं ऑलरेडी निसर्ग खूप असा फुललेला आहे, समृद्ध आहे, फुल ग्रीनरी झालेली आहे, तरी पण घरापुढं झाडं लावणे हे असं खूप एक आवड असल्यामुळे लावतोय आपण. तर मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ पाहिले त्यामुळे सर्वांचा मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो तुळशी तुम्ही तुम्हाला दाखवतो मी आता व्हिडिओमध्ये. तुळस पण असं आमच्या घरापाशी खूप आहेत, पाच सहा तुळशी आहेत आणि खूप मोठे मोठे असे गुच्छ तयार झालेले आहेत. आणि तुळस लावून हे पण एक चांगलं असतं, कारण की आरोग्यास आपले जे ऑक्सिजन असतं, तुम्ही बघा गुगल वगैरे सर्च करा, तिथे तुम्हाला त्या तुळशीचे जे फायदे आहेत, म्हणजे तुळस घराच्या बाजूला असावी की नसावी हे तुम्हाला कळेल. त्यामुळे तुळस ही लावली खूप प्रमाणात, अति प्रमाणात लावली मी, कारण की तुळशीपासून खूप असं आपल्याला आरोग्यासाठी फायदा आहे, त्यासाठी लावले. आणि आता मित्रांनो मी तुमची आता रजा घेतो. मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ पाहिली त्यामुळे सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय बाय मित्रांनो.